65 वर्षापूर्वी एका व्यंगचित्रकाराने मार्मिक नावाची एक ठिणगी टाकली आणि त्यातून शिवसेना नावाचा वणवा पेटला आणि तो असा काही पेटला की त्या वणव्यात मराठी द्रष्टे, महाराष्ट्र द्रष्टे जळून खाक तर झालेच, पण त्याच शिवसेनेने पुढे जाऊन मुंबईतले आणि महाराष्ट्रातले हिंदूसुद्धा वाचवले. त्या ठिणगीचा, त्या मार्मिकचा आजचा हा 65वा वर्धापन दिन आहे. मी आणि मार्मिक एका वयाचे, त्याच्यामुळे कितवा ते मी कधीच विसरू शकत नाही. पण मार्मिकचं काम अजूनही संपलेलं नाही. आज सुद्धा आपले कार्यकारी संपादक आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम सांभाळत आहेत. त्यावेळेची जी काही संपूर्ण वाटचाल होती, मुंबई महाराष्ट्राला मिळाली म्हणण्यापेक्षा मराठी माणसाने मिळवली, पण मुंबईमध्येच मराठी माणूस उपरा झाला होता. आणि मग शिवसेनेचा जन्म झाला. पुढे काय झाले मी तुम्हाला काय सांगण्याची आवश्यकता नाही, पण तशीच परिस्थिती परत एकदा निर्माण केली जाते. अजूनही मुंबईचा लचका महाराष्ट्राचा लचका तोडता येईल का ह्याचा प्रयत्न मध्ये मध्ये चोची मारून केला जातोय. मग तो हिंदी सक्तीच्या निमित्ताने असेल किंवा मुंबईचं महत्त्व मारण्याच्या निमित्ताने असेल, हे प्रयत्न काय थांबलेले नाहीत. आणि हे प्रयत्न जोपर्यंत थांबत नाही, किंवा मी असं म्हणेन की या प्रयत्न करणाऱ्यांना जोपर्यंत आपण संपवत नाही तोपर्यंत मार्मिक आणि शिवसेनेचं काम कधी थांबणार नाही. एकूण वातावरण असं आहे की नेमकं बघायचं कुठे? माणसं तर रोज काही ना काहीतरी चालूच आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या किंवा आणखीन सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण आमचं लक्ष भरकटून कुठे नेलं जातंय? कबुतरांकडे, दुसरीकडे कुठे? कुत्र्यांकडे. म्हणजे आज मी येताना वाचलं की दिल्लीमध्ये कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की भटक्या कुत्र्यांना पकडा. मग त्याच्यावरती देशभरात तीव्र नाराजी व्यक्त झाली. मग मला वाटतं मनेका गांधी म्हणाले की जर का असे कुत्रे पकडले तर दिल्लीमध्ये झाडावरती माकडं आहेत, ती खाली येतील. अहो, ती माकडं आलेत ऑलरेडी, संसदेत पोहोचलेत. नेहमी उपासन नाही बोलत, तसा व्हिडिओ गेल्या वर्षी जयराम रमेशने ट्विट केलेला आहे, खुर्चीवरती माकड बसले. आता याच्या पलीकडे मी काय सांगू? पण विशेष म्हणजे आता येताना मी बातमी वाचली की आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे की देशभरातून भटक्या कुत्र्यांच्या त्या निर्णयाच्या विरोधात एक असं संतापाची लाट निर्माण झाले.